शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं त्रिनेत्र नक्की काय आहे? छावाबद्दल काय म्हणतात डॉक्टर शिवरत्न? राजा माने यांच्या डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्यासोबत गप्पा.
याचं महत्वाचं म्हणजे लिगसी आहे त्याची.
अच्छा.
ते मुंबईतलं पहिलं इंग्रजी
त्याचा
त्याचा
तो लाभ भरपूर आहे. अनेक वर्तमानपत्र येऊन टाकतात. शक्तीचा ग्रास आहे वाचक ठरलेला.
वाच वाच. डॉक्टर साहेब, नेहमी आपल्या गप्पामध्ये तुमची व्याख्यानं आता देखील आपण चर्चा सुरू झाली ती शिवरायांपासून ताराराणीपर्यंत.
दाराराणी.
पण हे त्रिनेत्र म्हणजे महाराष्ट्राला बऱ्याच वेळा आश्चर्य वाटतं, स्वामी भक्तांना भुरळ घालणार हे डॉक्टर शिवरत्न शेटे त्रिनेत्र नक्की काय आहे? आता तुमच्या भेटीत आल्या गप्पा म्हणजे उपहार, गप्पा, पण खरं तर त्रिनेत्र आणि आजचं हे मिष्टान्न यांचं काहीतरी नातं आहे. जसं तुमची व्याख्यानं आणि आता चर्चेत असलेलं त्रिनेत्र काय आहे?
त्रिनेत्र कसं आहे तर आपल्या प्रत्येक फर्ममध्ये जे आयुर्वेदाचं हॉस्पिटल शिवसह्याद्री, शिव शंभू महादेव येणारच, कारण एकतर शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत आणि मी शिवभक्त, म्हणजे शिवभक्त म्हणजे शंभू महादेव भक्त आणि शिवाजी महाराजांचं, म्हणजे शिवतत्व कुठे गेलं? मग हायवेला 5 एकर जमीन हॉस्पिटल नेचुरोपॅथी आयुर्वेदासाठी घेतलेली, पण नॅशनल हायवे झाला, वर्दळ वाढली आणि एक असा काही लोकांमधून की बाबा चांगलं क्वालिटेटिव्ह आपल्याला अल्पोपहार, दुपारचं जेवण, डिनर याच्यासाठी काय करता येईल, आणि मग त्यातनं बाबा आपण मॅक्सिमम तिथे पिकू आणि जे पिकणार नाही ते सुद्धा चांगल्या शेतकऱ्याकडनं घेऊ आणि जेवढं क्वालिटेटिव्ह होईल, म्हणजे आता राईस ब्रान ऑइल वापरणारा आपलं एकमेव पुणे टू अक्कलकोट हायवेला राईस ब्रान ऑइल वापरणारा आपलं एकमेव रेस्टॉरंट, कॉम्प्रोमाइज नाही याची, म्हणजे कॉटन सीड, पामोलिन बिलकुल नाही. क्रमांक 2, आपण पनीर बनवून घेतो कुमठे गावातून, विशाल गरडच नाव आहे त्याचं शेतकऱ्याचं, म्हणजे आयुर्वेदाच्या पद्धतीने लिंबू टाकून, केमिकल टाकून बाकी ठिकाणी पनीर बनतं, इथे नाही. 100 रुपये किलो जास्त आम्ही देतो. म्हटलं क्वालिटेटिव्ह प्रत्येकाच्या रक्तात जाणार ते लोकांचा आशीर्वाद पाहिजे.
इन्स्टंटसाठी लोक फास्ट फूड टेस्टिंग पावडर वापरतात, ज्याला अजिनोमोटो म्हणतात. मेडिकल सायन्समध्ये मोनोसोडियम ग्लुटामेट हे कॅन्सरपर्यंत अत्यंत घातक ते, पण ते चविष्ट लागते म्हणून लोक सर्रास वापरतात. आपण तिथे वापरत नाही, नॅचरल टेस्ट घ्या. त्यामुळे आता हळूहळू असं झालं त्रिनेत्रला बारामती, डोंबिवली, मुंबई, पुण्यातला जो भाविक येतोय, चौथी पाचवी वेळे लोकांची सांगतात की या चौथी वेळे पाचवी वेळे तिथून ठरवून येतात की नाश्ता त्रिनेत्रला करायचा, जेवण त्रिनेत्रला करायचं. मला असं वाटतं की 12 महिन्यामध्ये हे चांगली अचिव्हमेंट. तर निश्चितपणे लोकांना चांगल्यात चांगलं की आपण आरोग्य आणि आहार ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांशी पूरक आहेत. ते आरोग्य आहे आणि तिकडे सांभाळणारी टीम चांगली, आमचं नियंत्रण आहे, खरेदीवरती नियंत्रण आहे, किचन पासून सगळं नियंत्रण आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण साधं साबणाने हात धुतो, तो पण बुझिल रोजारी या जर्मन कंपनीचा सोप, लिक्विड सोप, की तो 12 सेकंदामध्ये डीएनए रप्चर करतो. हातावर तुमच्या कोरोनाच्या व्हायरस असू द्या, टीबीच्या असू द्या, टायफॉइडचे, निर्जंतुकीकरण करतो. गोष्ट साधी आहे, किचन पासून टॉयलेट 150 फूट लांब. नियम आहे की टॉयलेटचे जंतू जर ते अनेक ठिकाणी हॉटेलमध्येच असतात टॉयलेट, तेच आपण दरवाजा कडी कोंडा लावतो, त्याच्यावर 100 जंतू, तोच ग्लासमध्ये हात, स्प्रेड असं होतं इन्फेक्शन. आणि लोकांना मग दुसऱ्या दिवशी लूज मोशन, 8-10 दिवसानंतर टायफॉइड, कधी कावीळ, असे आजार पसरत जातात. वैद्यकीय आपण तज्ज्ञ असल्यामुळे या गोष्टी आजार स्प्रेड कुठून कुठून होतात, म्हणून आपण काय केलं की टॉयलेट अवे फ्रॉम the हे. दुसरी गोष्ट फुटवेअर्स, पादत्राणं किचनमध्ये किचनमध्ये आणि बाहेरचे बाहेर. इतर हॉटेलमध्ये असं नाहीये, डायरेक्ट टॉयलेटमधून जाऊन आलेले फुटवेअर डायरेक्ट किचन पर्यंत जातात. हायफाय रेस्टॉरंटमध्ये सुद्धा आपण असं नाही, ते पूर्ण छोट्या छोट्या गोष्टी मेंटेन केल्या.
घ्या ना. बरं वहिनी, हे त्रिनेत्र सुरू करताना साहेबांनी काही विश्वासात वगैरे घेतलं?
असं काही नाही.
कारण कसं आता
मोठी डेअरिंग आहे ही. हा.
बस घेतो मी. तर एकूणच सगळ्या त्या मोहिमेत अध्यात्माचं अधिष्ठान, परंतु शिवचरित्र असं पाणी झालं की शिवकालीन रेस्टॉरंटचा कधी अभ्यास केला आणि त्याचा मेळ याच्याशी काय?
तशी कन्सेप्ट मनात आहे. म्हटलं आपण ही मॉडेल, कारण 1000 डे थेरी नावाची संकल्पना आहे. एखादा व्यवसाय तुम्ही 1000 दिवस काढावे, त्यानंतर त्या व्यवसायाचं यश हळूहळू मिळायला. पहिले 2-3 वर्ष कुठले व्यवसाय बरोबरीत असतात, लॉसमध्ये असतात, लगेच प्रॉफिट मिळत नाही. मग एक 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 आणि मग 1000 डे थेरी आपण 1000 डे नंतर जर कर्मधर्म संयोगाने आपल्या कर्तृत्वाने प्रारब्धाने जर यश मिळालं, तुम्ही म्हणताय तसं अगदी मांडी घालून बसून घोंगडी अंथरून पलीकडे 2.5 एकर त्यासाठी आहे. महाराजांच्या काळातले भांडे कसे होते त्या पद्धतीनं डोक्यात विचार आहे, पण तो राबवायचा आहे आपल्याला 1000 डे
हा,
म्हणून थांबलेलो आहोत. तोपर्यंत चिकूची झाडं, आंब्याची झाडं बऱ्यापैकी मोठी होतात, आमराई होते, आहे मनामध्ये विचार. आणि त्याच्या पाठीमागे 2.5 एकरवर निसर्गोपचार आयुर्वेद
म्हणजे तिथं ही आयुर्वेद सेवा चालू.
आहे ना, आहे दोन्ही पण आहे. हो हो, 5 एकर मध्ये दोन्ही पुढं अन्न सेवा आणि पुढं आरोग्य, पाठीमागे आरोग्य प्रपोजल आहे. आता कॉटेज पण बांधण्यास सुरुवात केली. 6 कॉटेज सध्या आहेत, त्यापैकी 80% काम पूर्ण झालं. 6 महिन्यात ते कार्यान्वित होईल.
एवढी ऊर्जा कुठून आणतात आपण?
शिवछत्रपती ऊर्जेचं स्रोत शिवछत्रपती महाराज 18,306 दिवस जगले. मला नाही वाटत महाराज कधी किरकोळ आजार सोडले. महाराजांनी विश्रांती दिली. हा राजा सदैव कार्यरत आहे, हार्ड वर्क, नो शॉर्टकट. मला वाटतं मग शिवचरित्र प्रेरणा आपण काय घ्यावी तर आपण तीच करा. तारा राणी असतील, येसुबाई साहेब असतील, संभाजी महाराज असतील, अखंड परिश्रम ध्येयासाठी. मग ते ध्येय हिंदवी स्वराज्य होतं. आज आपलं हे ध्येय आजच्या कालोखामध्ये वेगवेगळे. अखंड परिश्रम हे छत्रपतींच्या घराण्याचं तत्व आहे. राजमाता जिजाऊ साहेबांपासून ते अगदी 86 वर्ष आयुष्य लाभलेल्या तारा राणी, अखंड परिश्रम. मला वाटतं की ती ऊर्जा स्रोत बघायला आम्हाला फॉरेन पाश्चात्य कुठल्या राजाचं तत्ववेत्याचं काही गरज नाही, तेच आहे.
सरांची इच्छा आहे सगळं नुसतं पाठीशी राहायचं, करत राहा म्हणायचं.
हो, नाही तुमचं ते पहिल्यापासूनच.
हो, त्यांची इच्छा, हा चला करा.
12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी काय सांगितलं? काय एक कैलास, जे काम करता येतो तुला तोच कैलास. हा साधा तत्व आहे, पण श्रमाला कैलासाची उपमा देणारा जगातला पहिला माणूस.
ना 15 इथला 15, इथलं 5, किती काय पेमेंट पण सगळा 20-30 लाख
त्यासाठी तीर्थयात्रा करायची गरज नाही, मंदिरात रांगा लावायची गरज नाही. जे मध्यस्थवाद बंद करून टाक. ईश्वर आणि भक्त त्याच्यातला दुवा ठेवलाच नाही. डायरेक्ट तुमच्या गळ्यावरतीच लिंग आहे, तिथेच परमेश्वर आहे.
कोणी हो अच्छा,
तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही भक्ती करा.
एवढे कुठले रे गेलं तर भेट
हे मधले दलाल बंद करून टाका. 12व्या शतकात सांगितले. आणि कायक वै कैलास, कायक म्हणजे काम, तोच कैलास.
ते सध्या लक्ष्मण उत्तेकरांचा छावा देशभर चर्चेत मला मिळालेलं कमर्शियल.
शिवाजी कंपल्सरी खाऊ.
सुभाष ठाकरे परवा म्हणाले, सिनेमा पाहून हिंदुत्व जागवणार हे काय खरे?
जागावणार तात्पुरतं आहे.
तुमचं काय?
नाही, खरं नाही, याच्यामध्ये दुमत नाही.
आणि खवई
दोन फॅक्टर असतात. एक ट्रिगरिंग फॅक्टर, म्हणजे तुमच्या त्या ज्या काही इझमच्या भावना ट्रिगर होतं.
आणि खवई खूप आहे.
दोन महत्वाचे म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना इग्निशन, ठिणगी मुळात असतं तुमच्यामध्ये, पण त्याला ठिणगी छावासारख्या चित्रपटाने मिळते आणि ते पुन्हा जागृत होतं. राख साठलेली असते, फुंकर बसते, एवढंच म्हणणं
किती वर्ष झाले चालू?
स्क्रीनवरील शंभूराजे हे तुमचे मित्र अमोल आणि छावा चित्रपट लक्ष्मण उतेकर
काही बसती तुम्ही.
याच्यात चर्चेतून सात्विक मतभेद चाललेले दिसत
आहे.
या मतभेदांना काही अर्थ आहे असं आपल्याला?
कसं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात असेल, संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये असेल, भरपूर घटना ज्या आहेत याच्यामध्ये काही मतप्रवाह इतिहासाच्या याच्यामधून आले आणि त्या मतप्रवाहाचं प्रतिबिंब त्या कलाकृतीमध्ये, मग ते सिरियल असेल, चित्रपट असेल, कादंबरी असेल, व्याख्यान असेल, याच्यात दिसतं. दोन मतप्रवाह, मग याला डावा मतप्रवाह म्हणा, उजवा म्हणा, पुरोगामी म्हणा, हे मतप्रवाह. त्याच्यानुसार मग ते मतप्रवाह त्या विचारधारेच्या दिग्दर्शकांकडनं, आता दिग्पाल लांजेकर, प्रवीण तरडे साहेब, लक्ष्मण उतेकर साहेब, हे वेगवेगळ्या विचारधारेच्या दिग्दर्शकांकडनं थोडाफार ती विचारधारा लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न होतो.
मग या सगळ्या वादामध्ये शिवचरित्र अभ्यासक म्हणून तुम्ही कुठे आहात?
आता शिवचरित्र अभ्यासक म्हणून आम्ही जो संदर्भ अव्वल साधनामध्ये आहे, मी संदर्भवादी आहोत. आम्हाला लोक विचारतात की तुम्ही पुरोगामी की हिंदुत्ववादी, आम्ही संदर्भवादी. संदर्भ जो अव्वल साधनातला दिसेल तर साधनाचे तीन प्रकार असतात, अव्वल साधन, दुय्यम आणि तृतीय. अव्वल साधन कशाला म्हणायचे इतिहासामध्ये? छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलेला एखादा परमानंद नेवासकरांसारखा कवी, महाराजांना बघितलेला कृष्णाजी अनंत सबासा सारखा बखरकार, कान्होजी जेधे, सर्जेराव जेधे, बाजी जेधे यांनी जे लिहून ठेवलं ना याला अव्वल साधन म्हणतात. किंवा निकोलाव मनुष्यनी महाराजांना बघितलं आणि जे वर्णन केलं महाराज कसे दिसायचे, त्याला अव्वल साधन म्हणतात. एखाद्या हेनरी ऑक्झेंडन सारख्या इंग्रजांनी राज्याभिषेकाच्या समयी, त्या राज्याभिषेकाच्या समयी जे छत्रपतींचे वेगवेगळे विधी बघितले, महाराज बघितले, त्यांनी जे हेनरी ऑक्झेंडननी ऑक्झेंडेन डायरी लिहिली ही लंडनमध्ये इंडिया ऑफिस लायब्ररीमध्ये, ही सगळी समकालीन साधन, ही अव्वल साधनं म्हणजे ते डचांचे पत्रव्यवहार, इंग्रजांचा पत्रव्यवहार, महाराजांना प्रत्यक्ष बघितलेले ग्रंथकर्त, अखबारात म्हणजे जे औरंगजेबाच्या तर्फे जसे आज तुम्ही लाईव्ह पत्रकार असता बूम घेऊन, तसे ते पत्रकार अखबारात म्हणून ते लिहायचे खबरी. तर हे जी साधनं आहेत ही अव्वल साधनं. आम्ही अव्वल साधनामध्ये काय भेटतं ते आम्ही इतिहास महाराष्ट्रासमोर मांडतो. आता समजा हा इतिहास एक तासभर मांडला कुठल्याही विषय, आणि उपस्थित श्रोता समजा 50% हिंदुत्ववादी आणि 50% पुरोगामी, तर त्या व्याख्यानांचा समीक्षण करताना, मूल्यमापन करताना माझे काही वक्तव्य हिंदुत्ववाद्यांना आपले वाटतात तर काही वक्तव्य पुरोगाम्यांना आपले वाटतात. हा मूल्यमापन करणं हा त्यांचा भाग, इतिहास अभ्यासक म्हणून मी तटस्थ मांडावं ही परंपरा आम्ही संदर्भवादी परंपरा पुढे ठेवतो. आणि त्यामुळं मी व्याख्याता असा आहे की आता एकच उदाहरण देतो. मातृतीर्थ बुलढाण्याला माझं व्याख्यान झालं. निम्म मैदान हिंदुत्ववाद्यांनी भरलेलं होतं, निम्म जिजाऊ ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी भरलेलं होतं. की प्रत्येकाला वक्ता भलेही आपली विचारसरणी मांडत नसेल, पण जो विचारसरणी मांडतो त्याला समकालीन अव्वल साधनांचा पुरावा असतो. या इथपर्यंत महाराष्ट्राचं एकमत. आणि माझं त्याच्यावरती एक कॉमन कोट आहे. समजा हिंदुत्ववादी श्रोता आहे किंवा पुरोगामी श्रोता आहे, तो काय म्हणतो, वक्ता चुकीचं बोलला, असं आपली विचारधारा मांडली नाही. दोन मतप्रवाह, त्यांना माझं साधं उत्तर असतं या बाबतीत की बाबा जगात सगळ्यात मोठं नातं कोणतं, जवळचं नातं कोणतं, ते म्हणजे तुम्ही निर्माण केलेलं अपत्य, तुमचा बीजांश असतो तो. याच्यापेक्षा जवळचं नातं जगात तुमचाच अंश वृद्धिंगत झालेला गर्भाशयात, तो 20 वर्षाचा जेव्हा होतो, मुलगा असू दे मुलगी असू दे, त्याचे आणि तुमचे सुद्धा मतभेद होतात लग्नापासून तर शिक्षणापर्यंत, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, हा व्यवसाय करू की तो करू. मग साधा सवाल आहे माझा की तुम्ही निर्माण केलेलं अपत्य 20 वर्षानंतर तुमच्याशी 100% जुळलेलं नसतं, मतभेद असतात. मग हा वक्ता असाच बोलला पाहिजे, हा काय सेन्सरशिपचा फरक? मी सेन्सरशिप कधीच मान्य करत नाही. लिबर्टी आहे. मी RSSच्या व्यासपीठावर गेलो, त्यांनाही सांगितलं तुमची विचारधारा मांडणार नाही, अभ्यासांती माझी जी विचारधारा निर्माण झाली ती मी मांडणार.
मी पुरोगाम्यांच्या व्यासपीठावर गेलो, तुमची विचारधारा मांडणार नाही. आयोजक तुम्ही आहात, मला सेन्सरशिप चालणार नाही. मी अभ्यासांची जी मतं मांडली ती मी मांडणार. आणि माझी काही एसीत बसूनची मतं नाही आहेत. पाल्हेर मुल्हेरपासून ते दिल्ली वेल्लोरपर्यंत ऊन वारा पावसात पदभ्रमंती करणारा दीर्घभ्रमंती करणार, तर तुम्ही पुराव्यावर मला क्रॉस केले नाही.
पाणी
हा महत्वाचा भाग आहे.
तिथेच पाणी त्याच्या शेजारीच होतं.
नाही, जाता जाता एक पुण्यात कुठल्याही सामान्य माणसाच्या मनात निर्माण होणार असेल की शिवचरित्र व्याख्याता विरुद्ध हॉटेल व्यवसाय हा संघर्ष तुम्ही कसा हाताळता?
खरं आहे, पहिले 3 महिन्यामध्ये तर जीव रडवेला होत होता. 7 जगात माझा फ्युजन पासून तो कॅप्टन भेटून. तर एक विचार केला की यशस्वी झालेली माणसं काही वरतून टपकलेली नाही, हेही असतील, त्यांनी संघर्ष केला करू आपण. आणि तलवार म्यान करणं रक्तात नाही, लढणं रक्तात. इन केस पूर्ण संघर्ष करून प्रामाणिकपणे प्रयत्न करून 3 वर्षानंतर जर वाटलं की उद्योग नफ्यात राहत नाही तर चालवायला देऊ,
स्वयंपाक ते करून पण कसं आपली मुलं नक्की दिसते
पण प्रयत्न केलाच नाही, न करता तलवार म्यान करणं 1000 डेज टिकून करा.
सकाळी जेवून जातात. काय करू मग?
आरोग्यधाम आहे तसं तिथं असल्यानंतर तिथेच झोपून देतो.
नाही. हॅलो,
जाता जाता स्वामी भक्तांना त्रिनेत्र आणि तुमच्या वैयक्तिक चळवळीबद्दल काहीतरी संदेश द्या तुम्ही.
बोला. कोण? हा बोला ना, कोण बोलतोय?
तर म्हणजे गप्पाला बसलेलोच आहोत ब्रेकफास्टच्या निमित्ताने, तर
नाही, स्वामी भक्तांना तर माझं नम्र आवाहन आहे की आपण अक्कलकोटला जेव्हा जातो, शिवचरित्र किंवा अध्यात्म या दोन्ही गोष्टी तत्वावर चालण्यासाठी आणि चुकीच्या गोष्टीकडे आपण वळू नये यासाठी कुठे असतं. तुम्ही अध्यात्म कशासाठी करता की नको हे करायला नको, स्वामी बघतात, हे बाबत हे असं करायला नको, स्वामी समर्थ बघतात. हीच भावना आम्ही शिवचरित्रामध्ये. वाकडा विचार जरी कोणाच्या मनात आला तरी महाराज बघतात, शिवाजी महाराज बघतात. तर हा जो भाव आहे, अध्यात्म असू द्या किंवा शिवचरित्र असू द्या, त्यातनं एका सन्मार्गावरती ही पिढी नेण्यासाठीच काम आहे. आणि जाता जाता लोकांची आहार सेवा त्या माध्यमातून होते.
पण एक त्याच्या आदल्या दिवशी
इव्हन आता जे तिथला स्टाफ आहे त्यांना म्हणतो की आलेला प्रत्येक माणूस यांच्या स्वामी बघतात, प्रत्येकात बघ.
हा कार्यक्रम
त्यांना म्हणा समर्थांच्या रूपात तुम्हाला बघतो आम्ही, त्यामुळं तुम्ही समाधानी होऊन जाताय हे सगळ्यात महत्त्वाचं.
नाही सर
एखादा चुकून जरी नाराज झाला तर ही आमची सगळी मंडळी माफी मागून सांगतात की ठीक आहे दादा, गरम नव्हता ना, परत देतो. हे होतं. एकदा तर मी एक प्रसंग सांगतो. एक मी तर काय दररोज जात नाही, कधीतरी रविवारी वगैरे कधी प्रसंगाला मित्र आले सगळे पुन्हा लांबचे, मी त्रिनेत्रला जात असतो. अभिजित भडंगे खास आदरात तुमच्यासाठी तुझी हॉस्पिटॅलिटी मॅनेजर. अभिजित ज्या पद्धतीनं नमस्कार करून या ताई साहेब या, तर लोकांना याच्या चवीबरोबर अभिजित भडंगेंचं जे बोलणं आहे ताईपर्यंत येताना नमस्कार करून झोपली पूर्णपणे या ताई साहेब विनायशी, तर लोकांना असं मला वाटतं की हे फार भावतं.
विनय.
लोक कमेंटमध्ये हे करतात की नाही जेवण तर चांगलं होतं, पण ज्या पद्धतीनं आपुलकीनं तुम्ही उठून उभा राहून झुकून हे केलाय, इव्हन कुणी जेवत असताना अभिजित तिथपर्यंत जातो, दादा आरामात होतो, अण्णा आरामात होतो, काही आणू का? मला वाटतं की जे बोलणं आहे ना हृदयापर्यंत स्पर्श आहे. अन्न तर चांगलं देऊ शकतो आपण, बोलणं सुद्धा चांगलं द्यायचा प्रयत्न तिथे आहे. यातही काही त्रुटी कधी कधी किचनमधून राहतात, त्याच्यात एखादा ग्राहक नाराज झाला तर माफी मागण्यापर्यंत विनयशीलता यांच्यामध्ये आहे.
छान एन्जॉय करत होता तुम्ही. छान गेम.
एक प्रसंग सांगतो, मी होतो, गर्दी फुल्ल होती, बसायला जागा नव्हती आणि पुण्यातले गृहस्थ आले, गाडीतनं उतरले, 5-7 लोक होते आणि चहाला थोडा वेळ लागणार होता, जेवणाची वेळ होती. तिथे नाराज होऊन जाऊ लागले, तर मी पटकन पाठीमाग गेलो. त्यांना म्हटलं, त्यांची माझी चांगली मैत्री झाली, हा भाग आली ना, बीजेपीचे ते नेते आहेत. मी आता म्हटलं माफ करा, फक्त समर्थ वापस जात आहे तिथून दारात अशी आमची परिस्थिती आहे. माझी नम्र विनंती आहे, तुमच्यामध्ये स्वामी समर्थ बघतो म्हटलं आम्ही, तुम्ही वापस गेलेला आम्हाला आवडणार नाही, फक्त एक 15 मिनिट बसता का? एका वाक्यामुळे तो माणूस 15 मिनिट नाही अर्धा तास बसला, चहाच प्यायचा होता. पण आज कुठेही असू द्या, फोन करून येतो की आता जेवायला येतोय. म्हणजे विनयशीलता तुमच्या रक्तात असेल तर मराठी माणूस उद्योजक होऊ शकतो. आम्ही तेच करतोय.
खूप बरं वाटलं. एक सगळ्यांच्याच मनात हा प्रश्न असतो किंवा त्रिनेत्र आणि डॉक्टर शिवरत्न शेठ हे प्रथम दर्शनी विचित्र वाटलं.
खरंय खरं
त्यामुळं आज या नाश्त्याच्या निमित्ताने आपण गप्पा पण होतील, तुमची तरतूद भूमिकाही समजेल या उद्देशानं विचार.
नाही, बऱ्याच लोकांना आश्चर्य आश्चर्य वाटलंच. ज्यांना आयुर्वेदाचं हॉस्पिटल झालं तर ते लोकांना आश्चर्य वाटलं नसतं.
हम्म.
मी तिथेही बोललो, difference between hospital and hotel.
हम्म.
एका ठिकाणी या म्हणून म्हणू शकतो,
नाही काय सकाळच
या आम्ही चांगलं जेवण घालतो,
हो.
पण माझा मूळ व्यवसाय जो आहे तिथे या म्हणणं म्हणजे तुम्ही आजारी पडा असं समजा.
इथं तर कमीत कमी.
हा, त्यामुळं हा फरक आहे दोन्हीमध्ये. इथे या म्हणतो चांगलं खाऊ घालतो.
टीचर होती.
तुम्ही काहीच खाल्लं नाही, मलाच खाऊ घालता.
आणि त्रिनेत्र हा ॲडिशनल व्यवसाय अजून ॲडिशनल होऊ शकतात. मला असंच मराठी उद्योजकांना वाटतं की तुम्ही ॲडिशनल जे जमतं ते उपलब्ध.
करत राहा.
आणि काय होतंय, उपलब्ध साधन सामुग्रीचा अचूक वापर हे व्यवसायातलं पहिलं तत्व आहे. नॅशनल हायवे गेला, सुदैवानं हायवे जमीन आहे, समजा ती हायवे.